राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे माझ्या पुतण्याचा म्हणजे शिवांचा फर्स्ट बर्थडे. तर तो आपण सेलिब्रेट करणार आहे. तर चला तर मग स्टार्ट करू. सकाळी पहिला शिवांशला विश करून पुढच्या कामाला जाऊया म्हणलं. तर यो बघा कसं नाटकं करायला लागलं, जवळ पण येणं आणि जेव्हा हात सोडलो नाचा लागला बघा. शिवांशला बर्थडे विश करून मी गेलो सुहासदाच्या जुन्या शेडमध्ये. तर मित्रांनो, इथं होणार आहे आपला जेवणाचा कार्यक्रम. हे आहे सुहासदाचं जुनं शेड, की इथं प्रिंटिंग होती जुनी. हे बघू शकता तुम्ही किती मोठी लट आहे. त्यामुळे आपण जेवणाचा कार्यक्रम इथंच करणार आहे. मी गेलो सुहासदाच्या नवीन प्रिंटिंग. हे आहे सुहासदाचं नवीन प्रिंटिंग. हे त्याच्या मशिनरी आहेत. हा बघा, हा सुहासदा प्रिंटिंग मारायला लागलाय. बघू शकता कशी प्रिंट मारतोय. आणि हे झाले, हे आहे प्रिंटिंग झालेले कपडे. तर बघा कशी दिसते प्रिंट, एकच नंबर. मी आणि माझा भाऊ गेलो भांडे आणायला. शेडमध्ये ठेवून मी आणि आमचे अण्णा गेलो गावात. गावामध्ये अण्णांचं थोडं काम होतं आणि माझं पण थोडं काम होतं. तर मटेरियल आपण खरेदी करून आता आलेलो आहोत घरी. शिवांश त्यांच्या फ्रेंडसोबत खेळत बसलेला होता. मावशीनं आणलेलं गिफ्ट बघून मी गेलो विशालकडे मरकुरी आणायला. हे आहे विशालचं मूर्ती स्टॉल आणि हा आहे विशाल. विशालकडून मरकुरी घेऊन मी आलो घरी. मला लागलेलं जाम फॅन्टसी चॉकलेट खाऊन मी गेलो परत सुहासाच्या शेडमध्ये, जिथे की आचार्य आलेले आहेत आणि जेवणाचं काम चालू झालेलं आहे. नियोजन बघून मी आणि संदीप गेलो गावामध्ये जिलेबी आणायला. ए टी एममध्ये गेलो, ए टी एममधून कॅश काढली आणि गेलो जिलेबीच्या स्टॉलवर. हे आहे आपलं जोधपूर जिलेबी आणि हा आहे आपला डबा. जिलेबी पॅक केल्या. जिलेबी पॅक करून मी गेलो बेकरीमध्ये. बेकरीमध्ये आपल्याला घ्यायचं ग्रीन पीस. ग्रीन पीस घेऊन मी आलो घरी. बघितलं मंडपाचं काम चालू होतं आणि आज जाऊन बघितलं डेकोरेशनचंही काम चालू होतं. बघू शकता कसलं भारी डेकोरेशन बनवायचं काम चालू आहे. सगळे पाहुणे जमत होते आणि संध्याकाळी होत होते. तर मी आणि बबलू गेलो अमोलदाच्या केक शॉपमध्ये आपलं केक आणायला. आपलं अमोलदाचं केक शॉप, आपला केक. इथं तुम्हाला एकापेक्षा एक डिझाईनचे केक अवेलेबल होतील. Ice cake, three D cake, butter cake, तुम्ही म्हणसाल तसा केक इथं बनवून मिळाला जातो. आणि हा प्युअर व्हेजिटेरियन हा इथं केक मिळतो, त्यामुळे तुम्ही एकदा अवश्य भेट देऊ शकता. बघू शकता केकची डिझाईन्स. हा आहे आपला केक. केक रेडी झालेला आहे. केक घेऊन मी आलो घरी. घरी गर्दी जमली होती. सगळ्यात पहिला केक अनबॉक्स केला आणि बघू शकता तुम्ही गर्दी केवढी झाली. केक करून मी गेलो जेवणाचे नियोजन बघायला. सगळ्यांना मस्तपैकी जेवण वाढून आम्ही सगळे आलो घरी. आल्यावर मी आणि पप्पा शिवांशला आलेले सगळे गिफ्ट्स एका पोत्यात भरले आणि उद्या याच गिफ्टचं अनबॉक्सिंग होणार आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.